तर तुम्ही जाऊन पहिला ब्लॉग बघा, ब्लॉगमध्ये किती मजा आहे काय आहे. आणि सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका इंस्टाग्रामला. मला जरा पटापट फॉलो करा इंस्टाग्रामला. आणि आपले सबस्क्राईब वाढत नाही गाईज, सबस्क्राईब करा पटापट, ब्लॉग बघता पण. हाय भावांनो, PARAS BHOIR VLOG या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि तुम्हाला काय वाटलं सकाळीच कुठं चाललं आहे, तर सकाळीच चालला आहे तुमचा भाव तिळशाला. आणि महाशिवरात्री आहे ना, तुम्हाला पण महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता चाललो आहे तिळशाला, तर मामा सहितच घ्यायला. सकाळचं सहा वाजलं, म्हणजे सहा पाचला उठलो होतो, आता एक तास झाला सहा वाजलत. आता ते येतात, ते आल्यावर दाखवतो तुम्हाला. कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. गाईज आमच्या गावातले महादेवाच्या मंदिरात आलो आहे, तुम्हाला दाखवतो महादेवाचं मंदिर आमच्या गावातलं. हे बघा, लाईट बीट कशी लावले. जातो आतमध्ये दाखवतो. हेच आलोय मंदिरात, पाया पडतो. बघा मंदिर, सगळ्यात मोठा आमच्या गावातलं मंदिर आहे हो महादेवाचा. लवकर आले बोला ना तुम्ही. गाईज निघलोय दर्शन घेऊन. आता मामा सगळं येतच बघतो आणि जातो त्यांच्या जोडला तिळशाला. गाईज आल्यात मामा साहेब बघा, जातो गाडीत बसतो आणि दाखवतो तुम्हाला.
चल पटकन
गाईज बघा एवढी जण आहेत.
सहा सहा वाजता डबलची बस ही.
पराग मामा, ते आमची मम्मी आहे.
मग
या असं
चाललोय ना.
डबल आहे ना.
हे बघा इथं बस आली,
मग इथे कीर्तीवाल्यांची
कीर्तीवाल्यांची नाही, पण डबलची नाही का?
ही बस आली.
चौकातून राईट मार. हा ना, तो मंदिर आहे ना, तिथंच थांब.
ते
येतील बघ बायका.
महिला मंडळच्या बाया फिरायला
ग्राउंड सांगायला ना.
ग्राउंड नाही सांगले, मंदिराच्या इथं सांग.
चालल्यात, तेव्हा त्यांचे त्यांची बस आली तिथं. चला गाईज आता पेट्रोल पंपावर सी एन जी टाकायला.
सीएनजी टाकतो आणि लगेच निघतो. काहीच पोचलोय तिलशाला, तर जातो तिथं ना दाखवतो तुम्हाला किती गर्दी आहे. बघा गाड्या बिड्या किती लागल्यात. जातो तिथे भेटतो तुम्हाला. पोचलोय आतमध्ये, अजून गर्दी नाही. बघा बॅटी बिटी आहेत. मशाला आलोय. हे बघा इथे बैलगाडा पण आहे.
कलिंगडा पण आहे. कलिंगडा फेमस.
वाड्याची कलिंगडा फेमस.
शंभरचे तीन गॉगल आहे.
शंभरचं तीन आहेत, शंभरचं तीन गॉगल आहेत ते बघा.
ते ते गॉगल
नाही आज रेट वाढलाय, दोनशेचा एक आहे.
तुम्ही बघू शकता ना.
तुम्ही बघू शकता मच्छर झाले पण आहेत. बारीक पोरांना घेऊन जा तुम्ही. तर मंदिर आहे ना, ती लाईन तिथपात लागली बघा, तिथपात लाईन लागली. जेवढी गर्दी आहे काय सांगू तुम्हाला, दर्शन पण घ्यायला भेटणार नाही. तुम्हाला लाईन दाखवतो, ही बघा, ही लाईन बघा, बघा लाईन, एवढी लाईन आहे ना, कसं काय दर्शन घ्यायचं त्या सांगा जरा. आता लांबशात दर्शन घेतो. इकडे या दाखव तुम्हाला बघा कसं आहे, कसं आहे गाईज दाखव तुम्हाला मासं पण तिथे गेल्यावर दाखव तुम्हाला. आता इकडचा सीन दाखवतो बघा कसं आहे. हे मंदिर आहे, त्याचा मेन गेट इथून आहे आणि गर्दी तिकडूनच लागले एकदम. हे बघा इथं मंदिर आहे, जाम गर्दी, अजून तर काहीच गर्दी नाही. आता बघू गर्दी दाखव तुम्हाला थोड्या वेळात. बघा इथे मासे येते बघा, दिसतात का तुम्हाला? बघा किती मासे आहेत.
जवळून काढून
जवळून पण गेल्यावर दाखव तुम्हाला, पण आता पण दाखवतोय बघा किती मासे आहेत.
खाली गेलो
इथे तुकडा मासा पण आहे, पण तो आता दिसत नाही. नथ घातलेला मासा पण आहे तिथं. इथे लिहिलाय बघा. तुम्ही नक्की या, आजच्या दिवसातच विजिट विजिट करा.
नवीन
बघा. मग इथे सर्कस चालू आहे बघ, आता काम आहे
लोक गल घेऊन
नाही, गल घेऊन नाही येत. तर खाली गेल्यावर दाखव तुम्हाला. पोचलोय खाली बघा. बघा आता जवळून बघा किती मोठा मासा आहे. इथून मंदिर बघा कसा दिसतो. ते लागलाय शंभर रुपये, पाचशे रुपये. कोणाला पाहिजे असेल तर नक्की या. इकडे बघा घरातला सगळा सामान, पडदं, बॅगी तिकडे कपडे आहेत, पोरींचे कपडे सस्ते आहेत. हे बघा. कोणाला पाहिजे असेल तर नक्की या तुम्ही इथं तिलशाला, नक्की या. हे बघा कपडे बिपडे बघा इथे,
अरे कितीला आहे?
या नक्की पटापट.
दीडशे दीडशेला भेट. मानलं
हे बघा इथं पण आहे. मला कानातलं पाहिजे असेल तर डी एम करा पटापट. सॉक्स पाहिजे असेल तर ड्रेस पण आहे बघा, सगळे प्रकारचे ड्रेस आहेत, कलर पण सगळे आहेत.
मग तेवढ्यालाच आहे. त्या दाबाचा असा पेक्षा या रक्तीचा भारी.
कोणाला पाहिजे असेल तर नक्की मला डी एम करा. नाही या पटकन भाजीपाला लावायला लावलाय, पटापट घेऊन जा. ऊसाचा रस आहे. हे बघा खजूर बघा किती बघा खेळ आहे. माशांना जात असेल तर तेही हे बघा इथं भुशी लावल्यात, इथं पण भुशी आहेत, नाही इथं पण आहेत. नक्की या. किती आहेत इथे, सगळीकडे भुशीच आहेत, दिसती दिसतात. लास्ट पाच भुशी आहेत बघा, पागेरा नाही दिसत, भुशीत दिसतात नुसती. या तुम्ही लवकर. तिला ना कासरा पाहिजे असेल तर या, पागा बिगा आहेत सगळे, लवकर या पटापट. लास्टेला आहे मशाजे, हे बघा, हे मशाजे बोलतो, तिलशाची लास्टेला आहे. नाही बघा इथं काय आहे, वाघापासून सावधान. इथं फक्त बटर भिवंडीच्या बाजारात बघितलं होतं, आता हे तिलशाच्या जत्रेत पण दिसतं ते बघा. बटर, खारी, कोयता, फावडं असं आहे. तेच भांडी घ्यायला लावल्या त्याच्याजवळून.
हे रे शंभर.
हे बघा टाले बिले घ्यायला लावल्यात.
कशाला नाराज करतो सकाळी सकाळी?
हे बघा
दे रे शंभर रुपये त्याला.
कसलं शंभर दिलं ना, सुट्ट्या नाहीत ना.
लॉक घेतलेले.
लॉक घेतलं ते तिजो तिजोरीला लावायला लॉक घेतलं तिने.
सुट्टा देईल ना तो.
हट, गद्दारी केली रे.
निघतो आता इथून,
दर शंभर अजून घेईन मी.
हट, आता देणारच नाही शंभर.
जातो निघतो इथून, तुम्हाला भेटतो तिथे गेलो.
अरे घ्यायचंय मला अजून काय काय.
मग दादा
शंभर रुपये, शंभर रुपये चष्मा, शंभर रुपये.
शंभर रुपये चष्मा, कुठला पण घ्या का,
कुठला पण घ्या, कुठला पण घ्या, शंभर रुपये.
<laughs> कुठला पण घ्या आता का.
कुठला पण घ्या.
तिकडे गाडी आणायला निघतो आता इथून, गाडीत बसल्या भेटतो तुम्हाला. आता इथून जाम गर्दी होती, आज वैताग आलाय बघा.
तू तर गाड्या तिकडेच अडवते.
चला आता काहीतरी खातो, बघू काय असं काय खायला काय आता घेतो ते इथं.
ये म्हणजे
तेच पोचलोय घरी. हे बघा इथं, आणि या उषा दिल्यात माझ्या हातात, काय करायला आता जातो घरी आता. तिथं गाडी जरा पाणी मारायला आलो होतो भावाकडे, भावाने या बघा कसा पुसून पुसून ठेवलाय तो. बस ना भावा, आज भावाने जाम कमवलंच वाटते. भावा काय बोलतो तुला, आज काय इच्छा आहे तुझी?
काय नाही, माझी काही नाही इच्छा. तू माझ्या द्याला इतपात बस झाला.
बस झाला का तुला आता धंदा केलाय तुम्ही, खूप मजा वाटली वाटत तर तुला मजा येते का तुला जाम असं असल्यावर?
असं असल्या जाम मजा येते.
जाम भारी वाटते का? नुसतं खेळ का?
एक नंबर.
एक शेतावर गेलो होतो जरा जेवाला, पनीर मसाला आणि रोट्या आणल्या होत्या धाब्यावरून.
जेवलो, आता चाललोय परत घरी, रिटर्न शेतावर येईन मी. तर टाइमपास बसायला काही आलोय शेतावर. इकडं आंब्याला मोर आलाय बघा, किती बारीक बारीक आंबा पडतो ते बघा. हे बघा इकडं इकडं पाणी द्यायचं काम चालू आहे. आलोय शेतावर, जाम भारी वाटते इकडे आल्यावर. तर बघू तिकडं जातो जरा कुस्त्यांना पण जात आहे काय, कदाचित जाईन किंवा नाही पण जाणार. बघू गेल्यावर दाखवीन तुम्हाला कुस्त्याना गेल्यावर. काही चाललोय आता कुस्त्यांना गणेशपुरीला. अक्षय नानाने आपल्याला कोल्ड्रिंक आणले, एनर्जी ड्रिंक. बघा अक्षय नाना, अक्षय नाना कसा काय हेवी झटका आहे एकदम.
रस्ता पण खूप छान आहे.
आताच फक्त आता ते एक मै एक दीड महिना आपल्याला भेटेल फक्त फिरायला हे रस्त्याला, याच्यानंतर बंद करतील.
शंभर टक्के ना भाई.
बघू कुठे आहेत कुस्त्या, ते गेल्यावर दाखवू तुम्हाला मग कसं काय खेळ खंडोबा. दादूची पाड्यावर मॅची चालू आहेत आणि ग्राउंड बघा किती भारी आहे, डोंगरांच्या आड आहे एकदम, कसं आहे एकदम.
माझ्या भाषेत म्हणायचं झालं तर डांबा डांबा या नावाने त्याची ओळख आहे. त्यांच्याकडून
मापोलीची मॅच चालू आहे. मापोलीची मॅच चालू आहे गाईज. अशी एंट्री काय वाटते एकदम.
मान्यवरांचं आगमन झाले.
गाईज पोचलो इथं कुस्त्यांच्या इथं. हे बघा इथं कुस्त्या आहेत, दिसते का नाही? हे बघा इथं कुस्त्या आहेत. जातो तुम्हाला दाखवतो तिथं आता कुस्त्या चालू आहेत, कोणची कुस्ती आहे काय आहे दाखवतो तुम्हाला. ते राव भाऊ, ते गावातली पोरं पण आहेत गाईज. आणि ही बघा सुशांताची गाडी लागली इथं. हे बघा इथं देवा, ही पण आणि ही पण गाडी आमच्या गावातलीच आहे.
चारशे एक्क्याण्णव.
दाखवतो तुम्हाला गेल्यावर तिथं.
भरत सुतार समोर प्लीज उभं नका राहू.
गाईज आमच्या गावातले पोरं बघा इथं बसलेत, इथं बसलेत पोरं आमच्या गावातले.
तिसरी कुस्ती पाहतोय आपण आखाड्यामध्ये, हर्ष विरुद्ध यश मध्ये.
चालू इथं अमोलदा भेटलाय आणि भूषणदानी, भूषणदाचा ते दिवशी साखरपुडा झाला तेच खुशीत त्यांनी बोकड जिंकलाय आज.
पेडेगावचे माजी उपसरपंच यांनी सुद्धा शंभर रुपयांचं आणखीन बक्षीस दिलेलं आहे. त्याचबरोबर अनंताजी शेलार साहेब सुद्धा आपलं एटीएम खुलं करतायत.
यो बघा बोकड
शंभर शंभर रुपयांच्या करकरीत नोटा अनंताजी शेलार यांच्याकडनं दोन्ही खेळाडूंना सन्मानित केलं जात आहे.
नाही यो यश इथं तर कुस्ती जिंकली. आता बघतो कुस्त्या आणि तुम्हाला पण दाखवतो.
आणि त्याला कारण इथे रोख रकमेची फार गरज आहे आपल्याला. मल्लांना इथे पैसे रोख रकमेने द्यायचे असतात, कारण मल्ल फार अपेक्षेने येतात, त्यांच्या खुराकाचा सवाल असतो. मोखाड्याचा जो स्पर्धेमध्ये निलेश जाधव गोरे विरुद्ध स्वरूप चौधरी सरवली
यो बघ, ह्यो अनगावचा पेलवान आहे लाल जांगवाला. यो बघा, बघा कसं आहे, पहिल्यांदा पडता पडता वाचलाय.
आणि त्यानंतर भावनेश बरब गोरा विरुद्ध नितेश लसणे अनगाव.
आता बघू काय करतो यो. अरे हे पला रे मधल्या.
या चारही मल्लांनी तयार राहायचंय.
हे बघा दिला अंग टाकून.
त्याने अंग टाकला.
पहा आपण विघ्नेश आणि यज्ञेश मध्ये जी कुस्ती पाहतोय ते दोन्ही मल्ल आखाडा सोडून बाहेर जाताना दिसत आहेत.
काय जेव्हा कशी कुस्ती आहे, प्रेक्षणीय कुस्ती आहे ही.
ह्यो पहिले सुरेश आहे.
तो बघा
श्री मयूर पाटील आणि श्री हितेश पाटील इथे उपस्थित झालेले आहेत.
तीनशे रुपये आहेतच ना दारू प्यायला पडला तरी.
त्यांना विनंती करतोय की आपण व्यासपीठावर यायचं आहे.
ही कुस्ती बघा आता, बघा कुस्ती लागले.
मयूर पाटील आणि हितेश कौस्तुभ चौधरी. त्यानंतर दुसरी कुस्ती आपण पाहतोय मोठ्या मल्लांमध्ये काशीनाथ धोदडा विरुद्ध सूरज भोगाडे.
काका पण मध्ये येतो नुसता. काका बाजूला हो
पहा, हा संतम प्रसाद आपण पाहतोय ना, हा गणेशपुरीचा खेळाडू आहे.
काका.
या दोन्ही मल्लांसाठी प्रेक्षकांनी प्लीज थोडा टाळ्या वाजवा.
काही यो बघ, यो
इथे मात्र बघावं लागतंय मोठ्या कुस्तीमध्ये विजय होतोय तो.
काढला काम, काम काढला काकानी.
काय दोन्ही खेळाडू एकमेकांचा सन्मान करतायत.
काकाने काम काढला, सोडवली बाकी संध्याकाळची.
दोघांना विनंती करतोय आपण व्यासपीठावर यायचं आहे. विजय खेळाडूचं नाव सांगायचं आहे. त्या प्रकारची खबरदारी हे श्री नित्यानंद बजरंगबली मित्रमंडळ घेत आहे.
आखाड्यात डायरेक्ट मोठा ट्रॅक्टर आणलाय. हे बघा कसा काम आहे नांगराला. बारीक ट्रॅक्टर नाही भेटला त्याने मोठा ट्रॅक्टर आणलाय. यांनी काय शेत शेतुकलावाला लावलाय का यांनी?
खेळाडूंना कोणत्याही प्रकारची दुखापत होऊ नये, कोणताही त्रास होऊ नये, कोणती अडचण येऊ नये अशा प्रकारचा प्रयत्न मंडळाकडनं.
खेळ
सुशांत जाधव आणि शंकर करवरची कुस्ती फार मोठी लांबते, निकाली निघत नाही अद्याप. डाव प्रतिडाव करण्याचा प्रयत्न होतोय. ही खेळी मात्र समान.
नित्यानंद महाराजांची पालखी आहे गाईज. आता पोचलोय याला आपला वजीश्वरीला. हे बघा, कोणाला माहित नसेल मंदिर तर या मंदिरात जाम भारी मंदिर आहे आतमध्ये पण. हे बघा, कोणाला माहित नसेल तर या ना. इकडं गरम पाण्याची कुंडांवर जायला रस्ता आहे इकडं. इकडं गेल्यावर गरम पाणी. गाईज पोचलो आता घरी ना, जाम अंग आमलाय ना, जाम वैताग पण आलाय, झोप पण आले. बघू काय असेल तर दाखव तुम्हाला, नाही तर डायरेक्ट झोपून घेतो. भावांनो, मगाशी मी आलो गणेशपुरीवरून, तर तुम्ही जाऊन पहिला ब्लॉग बघा, ब्लॉगमध्ये किती मजा आहे काय आहे. आणि सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका इंस्टाग्रामला. मला जरा पटापट फॉलो करा इंस्टाग्रामला. आणि आपले सबस्क्राईब वाढत नाही गाईज, सबस्क्राईब करा पटापट, ब्लॉग बघता पण.